कोणाला या क्षेत्रात यायचं असेल, तुम्ही काय त्यांना ॲडवाइस?
तुम्हाला जर करिअर म्हणून जर करायचं असेल, जसं की तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा बाकी असेल किंवा नॉर्मल आता जसं तुम्हाला योगामध्ये यायचंच आहे, तर नॉर्मल तुम्हाला योग शिक्षक होणं गरजेचं असतं की दुसऱ्यांना शिकवायचं म्हणल्यावर.
हं. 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 हं.
बरेचसे योग शिक्षक आहेत असे की ते नॉ हां, पण तुम्हाला लोकांपर्यंत चांगलं घेऊन जायचं आहे, बरोबर?
नॉन सर्टिफाय. बरोबर.
म्हणजे की ते त्यांना रिझल्ट पण आला पाहिजे.
बरोबर.
ओके, तर त्यासाठी तुम्हाला आता मी जसं की योगविद्या गुरुकुलमध्ये शिकलेलो आहे, तिथं त्यांचं एक शास्त्रशुद्ध पद्धतीनं आहे अभ्यासक्रम बनवलेला आहे गुरुजींनी.
हं.
विश्वासराव मंडलिक जे आमचे गुरुजी आहेत, त्यांनी खूप अभ्यास करून त्यांनी तो अभ्यासक्रम बनवलेला आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये प्रवेश आहे एक महिन्याचा, परिचय दोन महिने, नंतर शिक्षक आहे एक महिना, असं तो कोर्स आहे.
हं, हं.
जसं की तुम्ही आता आणि योगविद्या गुरुकुलचे ज्या संस्था आहेत नॉर्मल म्हणजे हे आहेत शाखा आहेत, ते पूर्ण भारतभर आहेत आणि भारताच्या बाहेर पण आहेत.
हं. हं.
इथे तुम्ही यांच्यासोबत जर तुम्ही जॉईन झालात तर तिथे महिन्याचे कोर्सेस असतात, प्र प्रवेश एक महिना असतो, परिचय दोन महिने असतात, नंतर शिक्षक असतो.
हं, हं.
जर तुम्हाला हे तिन्ही कोर्स एकत्र करायचे असतील, म्हणजे एक एका महिन्यामध्ये करायचं असतील, कोणाकडे वेळ नसतो, एका महिन्यात करायचं आहे, तर तुम्हाला तिथे एक महिना राहावं लागतं.
हं. बरोबर.
योगविद्या गुरुकुल नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला सेंटर आहे मोठं, पंचवीस तीस एकरमध्ये सेंटर आहे.
अच्छा. अरे
हां, तर तिथे तुम्ही जाऊन एका महिन्यामध्ये तो कोर्स करू शकता.
ओके.
तिथे तुम्ही व्यवस्थित शिकल्यानंतर तुम्हाला एक स्वतःला कॉन्फिडन्स येतो, तुम्हाला पण आवड निर्माण होते.
हं. हं.
मग त्याचबरोबर तुम्ही मग त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन करू शकता, मास्टर्स करू शकता, पीएच डी करू शकता.
हं. ओके.
पुढे भरपूर ऑप्शन्स आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकण्यासाठी.
ओके.